शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी, हवामान अंदाज सर्व बातम्या पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कापसाचे क्षेत्र घटले, भात लागवड लांबली, मक्याला प्राधान्य, दहा टक्क्याने कापूस घटला. पावसाचा मोठा खंड पडल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली. अवकाळी पावसाची भरपाई खात्यावर जमा करा, पाटील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना दिले निवेदन. शेतकरी कर्जमाफीला कात्रजचा घाट, उपाययोजनांसाठी समितीची स्थापना, कर्जमाफीचा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे संभ्रम. सोयाबीनच्या वांझ बियाण्यांचा शेतकऱ्यांना बसला फटका, कृषी केंद्र चालकांविरोधात कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार. मासरूळ परिसरात हुमणी अळीचा प्रादुर्भाव, सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात, उपाययोजना आणि नुकसान भरपाईची मागणी. बागलाणमधील सत्तेचाळीस हजार शेतकरी विमा परताव्याविना, आमदार बोरसेने यांनी मांडला विधिमंडळात प्रश्न. गोंदिया जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली, पीएम किसानचे अनुदान संकटात. एक लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना फार्मर आयडी, फार्मर आयडी नोंदणीत गोंदिया आघाडीवर. दीड लाख शेतकऱ्यांची नव्या पीक विमा योजनेला दांडी. गतवर्षी दोन लाख नऊ हजार चारशे एकाहत्तर तर यंदा चाळीस हजार शेतकऱ्यांचा सहभाग. हिंगोलीत हळद दरात घट, दोन हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल आवक तर दर सरासरी अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. धानाचे भाव वाढेना, साठवून ठेवायचे तरी किती दिवस? बाजारात मंदीचे सावट, सात महिन्यांपासून भाव स्थिर. उन्हाळ्यात दोनशे तेहतीस मिमी पाऊस तर पावसाळ्यामध्ये एकोणपन्नास दिवसात अठ्ठ्याण्णव मिमी पावसाची नोंद. जूनमध्ये तुरळक पाऊस, मृग आर्द्रा पुनर्वसू नक्षत्रात वाहिले वारे अन जमले ढग. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचा आधार ब्लॅक लिस्टमध्ये टाकणार. पीक विमा योजनेतील गैर गैरप्रकारांना निर्बंध बसावा म्हणून राज्य शासनाचा कठोर निर्णय. पावसाअभावी पिके सुकण्याच्या मार्गावर, शेतकरी चिंतित. बारा दिवसापासून पावसाची दडी, खरीपाच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता.